चॅनल. आम्ही जसं काही मी दाखवलेलं, आम्ही शिर्डीला आलेलो आहोत आणि इथे आम्ही शिर्डीला गोविंदधाममध्ये स्टे केलेला आहे. तर इथे पहिला तर मी तुम्हाला साईबाबांचं दर्शन देईन, जे इथे साईबाबांचं मंदिर आहे. खूप प्रसन्न वाटतं आपल्याला ह्या मंदिरात. साईबाबांबरोबरच इथे इतरही देव आहेत. आता मी तुम्हाला जिथे आम्ही गोविंदामध्ये राहिलेलो आहे ते कसं आहे आणि एकदम इथे रेट्सही रिझनेबल आहेत, म्हणजे आपण इथे कोणीही नक्कीच येऊन फुल फॅमिली असेल तर स्टे करू शकतो. मी तुम्हाला दाखवते. इथे येऊन नक्कीच प्रत्येकाला एकदम फ्रेश वाटेल. इथे बघू शकता, आपल्याला मुंबईत तर एवढी सगळीकडे झाडं आजूबाजूला बघायला नक्कीच मिळत नाहीत. हे आहे गोविंदा. इथे असं बाजूला बसण्यासाठी लॉनही केलेलं आहे. इथे बसण्यासाठी केलेलं आहे. आपण इथे आरामात बसू पण शकतो. मी इथे आतमध्ये एंटर केलेलं आहे. हे इकडे रेट्स आहेत. अशा प्रकारे इथे ग्राउंड फ्लोअरला पण रूम्स आहेत. खाली लाईक. हां. अशा प्रकारे रूम आहेत आणि रूममध्ये गरम पाण्याची सोय आहे. तुम्हाला चहा, कॉफी काय पाहिजे, आपण खालून चहा, कॉफी वगैरे मागून घेऊ शकतो. तर तुम्ही पण इकडे नक्कीच शिर्डीमध्ये याल तर इथे या.
इथे हे लोक स्वतः आपल्याला चहा वगैरे बनवून देऊ शकतात. इथे असं फोटो सेशन पण होऊ शकतं.
काय झालं ना बोला.
Thank you for watching my video.